नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आले एक नवीन vlog. तर फ्रेंड्स, सर्वजण गावी गेले होते, तर आम्ही पाच जणच होतो, त्यामुळं कंटाळा आला होता स्वयंपाक करून. मी मी म्हटलं आज खूप कंटाळा आला आहे स्वयंपाक करून, तर हे बोलले की चला आज आपण रेस्टॉरंटला जाऊया. आणि मुलं पण बोलले की चला आज सुट्टी आहे, तर आज मस्त पार्टी करूया, तर चला म्हटलं. आणि मग फायनली आम्ही ते पनवेल रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. यांचं चालू होतं की काय मागवायचं, तर मी म्हटलं की तेजूलाच विचारा. मग तेजूचं आणि त्यांचं डिस्कशन चालू होतं की काय काय मागवायचं. तर मग म्हणलं की चला अगोदर पाणीपुरी मागवूया, कारण समृद्धीला खूप आवडते पाणीपुरी. आणि अगोदर तर मल्हारचीच मज्जा होती, कारण त्याला काही घेतलं की त्याला हवंच असतं खायला, त्याला खूप आवडतं खाण्याला म्हणा, कुठलीही मस्ती करायला. मोबाईलमध्ये कार्टून लावून दिलं होतं तरी तो खूपच त्रास देत होता, बसू देत नव्हता तिथे. आणि मी पण एक पाणीपुरी खाल्ली, खूपच टेस्टी होती. आणि समृद्धीचं तर चालू होतं तिलाच हवं आहे, आणि मल्हारचं चालू होतं की दुसरं लाव दुसरं लाव, त्याला काय एकच बघावं असं वाटत नाही, चेंज करावं लागतं सारखं सारखं. तर बरंच बसला होता तेवढा वेळ, बघा द्या देच म्हणतोय, शांत काही बसतच नाही तो, खूपच त्रास देत होता. आणि मग नंतर आम्ही पावभाजी मागवली आणि आता पावभाजी खातोय. तर घरी बरंचसं कंटाळा, रोज बायकांना म्हटलं की रोज स्वयंपाक करावंच लागतं. आणि म्हटलं चला आज तरी आराम मिळाला आहे, चला तर आज खा, शेवटी बाहेरच थोडं एन्जॉय करावा. आणि रोज घरचं खाऊन कसं कंटाळा आलेला असतो, चपाती भाजी वगैरे भात, म्हणून म्हटलं आज काहीतरी नवीन खावं. बाहेरचं जरा दुसऱ्यांच्या हातचं खाल्लं की जरा कसं टेस्टी लागल्यासारखं वाटतं. आणि नंतर फुल ग्रीस सँडविच मागवला आणि त्यासोबत फ्रेंच फ्राईज पण होतं, तर खूपच टेस्टी लागत होतं हा सँडविच. आणि स थोडा सपक होता, त्यामुळं मल्हारला पण खूप आवडलं. मल्हार पण खात होता बघा, चटणी पण खातोय तो, त्याला खूप आवडलेलं फ्रेंच फ्राईज. आणि समृद्धीला तर खूपच आवडतं, समृद्धीचं तर काही खरंच नाही, तिला ना जेवढं तुम्ही ऑइली देता तेवढं तिला खूपच आवडतं. आणि मल्हारचं मस्ती चालली होती की त्याला ती चटणीच हवी होती, कारण ती चटणी खूपच टेस्टी होती आणि थोडी नॉर्मल सपक होती, त्यामुळे त्याला आवडायला लागली होती. आणि त्यानंतर व्हेज पनीर पुलाव मागवला, कारण तेजूची खूपच आवडती डिश आहे ही. तर मग त्याच्यासोबत मस्त असं गार गार दही होतं आणि पापड होतं भाजलेलं, तर खूप छान लागत होतं, खूप टेस्टी होतं. सगळे जे काही डिश होते ते सर्व खूप टेस्टी होते आणि सर्वांनी आम्ही मस्त एन्जॉय केला. आणि बघा इथे तेजूचं चाललेलं आहे व्हिडिओ काढायचं, तर तेजू आणि इथे मल्हारचं पोट भरलेलं होतं, त्यामुळं आम्हाला काही बसू देत नव्हता, तो खालीच जात होता. मग म्हटलं की चला आता आपल्याला काही खाऊ देणार द्यायचा नाही हा, तर चला आपण घरीच पार्सल घेऊया. तर इथे पार्सल मागवले होते मशरूम तंदुरी. तर इथे मल्हार आणि त्याचे पप्पा आणि समृद्धी इथं वेटिंग करत आहेत, पार्सल देत आहेत तिथे. आणि आम्ही इथं मस्त असं थांबलो होतो आणि बघा पार्सल घेतलं शेवटी आम्ही घरी. तर फ्रेंड्स, माझा आजचा vlog कसा वाटला? तर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.